नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. Akluj म्हणजे लावणीची पंढरी समजली जाते आणि अकलूज येथील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जयंतीनिमित्त अकलूज येथे लावणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोहिते पाटील घराण्यातील हा वारसा आता स्वरूपकार आणि मोहिते पाटील ह्या समर्थपणे पुढे चालवत आहेत आणि या लावणी स्पर्धेमध्ये आलेले जे 10 संघ आहेत, धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी येथील कालिका हा जो संघ आहे, हा संघ निर्मला जाधव या चालवतात. आणि वैशिष्ट्य असं आहे की अकलूज लावणी स्पर्धेमध्ये यावर्षी त्यांचं हे दुसरं वर्ष आहे या स्पर्धेत सहभागी होण्याचं. आणि त्याचबरोबर त्यांनी एक नृत्य कलावंत, लावणी कलावंत निर्मलाताई यांनी अतिशय कष्टानं संघर्षमय जीवन जगत असताना आपल्या मुलीला डॉक्टर केलेला आहे. आणि एखाद्या लावणी कलावंताचं हे जे यश आहे ते नक्कीच उल्लेखनीय आणि कौतुकास्पद आहे. त्यामुळेच आजच्या लावणी स्पर्धेचा त्यांचा अनुभव कसा होता आणि त्यांच्या संघर्षाची कथा आणि मुलीच्या डॉक्टर होण्यापर्यंत त्यांचा जो प्रवास आहे हा आपण जाणून घेणार आहोत. निर्मलाताई, पहिल्यांदा तर शिवशाही न्यूजवर खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
अकलूजच्या लावणी स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच आलाय का तुम्ही?
दुसऱ्यांदा आलो.
दुसऱ्यांदा. कसा होता गेल्या वर्षीचा अनुभव, कसा होता या वर्षीचा अनुभव कसा आहे?
छान आहे. गेल्या वर्षीचा अनुभव पण छान होता आणि अकलूजला पारंपरिक लावणी हे सगळं आमच्यासाठी जे करतात ते खूप छान वाटतं आम्हाला. कुठेतरी आमच्या कलेला आणि आम्हाला आधार आहे असं वाटतं अकलूजला बघून आम्हाला.
नक्कीच.
नक्कीच.
आजकाल काय झालंय की लावणी म्हटलं की चित्रपटातील लावण्या किंवा चित्रपटातील गाण्यांवर डॉल्बी लावला जातो आणि त्याच्यावर डान्स केला जातो. त्याला येणारी पिढी जी आहे त्यालाच लावणी समजते, पण खरी लावणी काय असते हे समजण्यासाठी हा जो प्रयत्न आहे, काय वाटतं?
एकदम आजकालच्या पिढीला वाटतं की डॉल्बीवर ह्याच्यावर होतं ती लावणी आहे. पण खरी लावणी ती नाहीये. जे इथं सादर केले जाते ना ती खरी लावणी आहे आणि ती खरी कला जपणं आमचं काम आहे आणि आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत जपू ती कला.
लावणीचे जे जेव्हा शो सादर केला जातो त्याच्यामध्ये गण गवळण असते, वग असतो, छक्कड असते, जुगलबंदी असते, असे वेगवेगळे प्रकार आहेत, बैठकीची लावणी असते. नेमकं आजच्या पिढीला कळण्यासाठी नेमकं लावणीची हा क्रमवारी कशी असते हे सांगा.
आजच्या पिढीला कळण्यासाठी म्हणलं तर छक्कड लावणी घेतो आम्ही, छक्कड घेतो, लावणी घेतो, परत त्याच्यातून सांगतो लावणी पारंपरिक, पारंपरिक महत्वाची. पारंपरिक लावणी जे घेतो ना ते आजच्या पिढीला कळली पाहिजे की पारंपरिक लावणी कशाला म्हणते कशाला नाही. त्याच्यासाठी आम्ही पारंपरिक लावणी त्यांना मुद्दाम दाखवतो, खास दाखवतो आजच्या पिढीसाठी.
खरं तर लावणी कलावंताचं आयुष्य हे अतिशय संघर्षमय असतं, परंतु या संघर्षातून तुम्ही तुमच्या मुलीला डॉक्टर केलेला आहे. खरंच तुमचं कौतुक आहे. कसा होता हा संघर्षाचा प्रवास सांगा.
खूप कठीण.
माझ्यासाठी असं होतं की म्हणजे आपली धरणी माय आणि वरी आभाळ. पण माझी इच्छा होती माझी मुलगी डॉक्टर व्हावं, त्याच्यासाठी मी खूप काही केलं. थोडक्यातच सांगू शकते, जास्त नाही. खूप कष्ट घेतले, प्रमाणिकपणाने केलं सगळं काही. ते घुंगरानं ह्यानं सगळ्यांना मला साथ दिली, माझ्या महाकालीनं, माझ्या कालिकानं साथ दिली. खूप संघर्ष करून मी डॉक्टर केली. पण आज मी त्या गोष्टीत देवाची पण आभारी आहे, तुमची पण आभारी आहे.
पहिल्यांदा जेव्हा घुंगरू बांधलं, पहिल्यांदा जेव्हा स्टेजवर आला होता त्यावेळी वय किती होतं?
माझं वय वर्ष त्यावेळेस होतं बघा 16-17 असेल. त्यावेळेस वयाची आट नव्हती. त्या म्हणजे 2080 साली.
तेव्हापासून अविरतपणे
नाही नाही, 2080, 91 साली वयाची आट नव्हती त्यावेळेस. तेव्हा आम्हाला शिकवत होते. त्यावेळेस मी आले इकडं, काही कळत नव्हतं. पण एक परत
तुमचा संघ आता किती जणांचा संघ आहे?
आमचा संच 20-22 जण आहेत आम्ही. हा, 20-22 जण आहेत.
आणि ह्या ज्या लावण्या
आणि ह्या ज्या लावणी आम्ही सादर करतो त्याच्यात आम्हाला चंदन भाऊची खूप हे चंदन भाऊची खूप मदत आहे. आणि हे जे कला म्हणजे कोरिओग्राफ करतात ना ते महेंद्र बनसोडे, हे जे कोरिओग्राफ ते त्यांची पण आम्हाला म्हणजे सगळ्यांची वादक पेटीवाले सगळ्यांची साथ आहे आम्हाला.
चंदन भाऊ पुढे या.
आमचे कलाकार पण आहेत त्याच्यामध्ये. या.
बऱ्याच वेळा काय होतं की लावणी जी स्टेजवर सादर केली जाते त्या लावणी नृत्यांगनेला लक्षात ठेवतात लोक, पण ती लावणी लिहिणाऱ्याला फारसं कोणी ओळखत नसतं. आज तुमच्या रूपानं लावणी लिहिणारा समोर आलाय, काय सांगाल?
काय असतं, काही कलाकार पडद्याच्या आडचे असतात, काही कलाकार फ्रंटचे असतात. आम्ही फक्त लिहून मोकळे होतो चाली लावून. आणि आमच्या पण मनात तेच असतं की या नर्तकीने छान सादर करावी, तोच आमचा बेनिफिट असतो आणि तेच आमच्यासाठी खूप क्रेडिट मोठं असतं.
बऱ्याच वेळा लावणी लिहिताना आज जी तुम्ही लावणी लिहिली की एका नाचणारीनं मुलीला डॉक्टर केली, ते ह्या लावणी लिहिण्याच्या प्रेरणा आता हे तर लावणीचे तुमच्या शेजारीच किंवा तुम्ही ज्यांना बघताय त्यांच्याकडून आलेली, पण अनेक लावण्या अशा असतात तुम्ही समाजात घडणाऱ्या घडामोडींवर तुम्ही लिहित असता, नेमकी ही प्रेरणा येते कुठून?
कलाकाराला त्यांची खूप साथ आहे बरं.
आणि काय असतं की लावणी लिहिताना लावणी करणारीच्या जागेवरच उभं राहावं लागतं आम्हाला, तरच ते भावना उत्पन्न होतात. नाहीतर मग मीच लावणी करतोय समोर स्टेजवर आणि मग मला समोरचं पब्लिक काय रिस्पॉन्स देतोय किंवा समाजातनं मेसेज मला काय द्यायचं आहे, तर हे जर मला सांगायचं असेल तर मला ते स्टेजवर त्या नर्तकीचंच रूप घ्यावं लागतं लावणी लिहायच्या आधी, आणि मग मला ते करून सगळं ह्या लोकांना समजून सांगून ते असं ते लोकांना द्या म्हणून सांगावं लागतं.
नक्कीच. खरं तर महाराष्ट्राला मोठी परंपरा आहे लावणी लिहिणाऱ्यांची, म्हणजे अगदी राम जोशींपासून ज्ञानोबा पर्यंत अनेक जणांनी लावण्या लिहिलेल्या आहेत. तुम्ही या नव्या पिढीत लावण्या लिहिताय, तुम्हाला नक्कीच शुभेच्छा. आणि आजच्या तुमच्या लावण्या खूप छान होत्या. पुढच्या कार्यक्रमात तुम्ही दिसणार पुढच्या
नक्की नक्की. आता काय होतं की माझा पिंडच असं झालाय की 2009 पासून मी एंट्री केलेली आहे यामध्ये, तर मला अकलूजच्या रसिकांनी, त्या सर्व कलावंतांनी मला एवढं छान प्रेम दिलंय, एवढं छान डोक्यावर घेतलंय की मला माझी पण आता इच्छा नाही की ते सोडावं, कारण की मला खूप छान त्यामधून नाव मिळतं, त्यामधून मला मानधन चांगलं चांगलं मिळतं, त्या लोकांचं प्रेम मिळतं. अशा ताई आम्हाला खूप जीव लावतात, म्हणजे घरातली फॅमिली असल्यासारखी आमचा एक परिवार आहे. आणि सर्वच जण की मी या लावणीच्या माध्यमातून या सर्वांच्या जवळ आलोय, तर मला असं वाटतं की हे कधीच न सोडावं. माझ्या
अकलूजच्या लावणी महोत्सव किंवा अकलूजच्या लावणी स्पर्धेविषयी थोडक्यात सांगा.
अकलूजचा महोत्सव म्हणजे असं आहे की कमर्शियल शो जे बाहेर होतात ते बाहेरचं रसिक वेगळं असतं, ते लावणीला बघणारा दृष्टिकोन वेगळा असतो आणि या ठिकाणी जो रसिक असतो तो लावणीला बघणारा नसून तर लावणीला जपणारा असतो आणि त्यामुळं लावणी खूप उंचावर गेली या क्षेत्रामुळे, अकलूजमुळे लावणी खूप उंचावर गेली, एक वेगळी लेवल त्याला मिळाली आणि हे फक्त अकलूजच करू शकतं. मला वाटतं या बालदादांच्या माध्यमातून हे होऊ शकतं, मला असं वाटतं.
ते अकलूजच करू शकतो.
अकलूजच करू शकतो आणि प्रेक्षक पण करू शकतो.
आणि भारतातला रसिक या ठिकाणी उभा होतो की कुठल्या एका प्रांतातला नाही, त्यामुळे सर्वच जग या लावणीला उचलून घेते असं मला वाटतं आणि उत्तरोत्तर हेच व्हावं.
खूप छान वाटलं आम्हाला. गेल्या वारी केलं तर आता खूप छान वाटलं.
पब्लिक कसं येतं?
लय खूप छान आहे, लय प्रेम दिले आम्हाला, याच्याबद्दल लय thank you सगळ्यांना.
मी खूप खूप मी आणि माझी टीम सर्व आम्ही मोहिते परिवाराचे खूप खूप साहेबाचे आभारी आहे. मोहिते साहेब.
महाराष्ट्राला अभंगवाणी आणि लावणीचा वारसा आहे, त्याचबरोबर टाळाचा आणि चाळाचा देखील वारसा आहे. अकलूज येथे होणारा शंकरराव मोहिते पाटील यांच्या स्मरणार्थ, यांच्या जयंतीनिमित्त होणारा हा जो अकलूजचा लावणी स्पर्धा किंवा महोत्सव आहे, यामध्ये खरं तर हे लावणी कलावंत इथं आपली कला सादर करून स्वतःला धन्य समजत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित देशपांडे सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.